Hi hello friend, hi, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर मी धनश्री या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज माझी मावशी आलेली आहे, टेंभुर्णीची माझी मावशी आलेली आहे. बोल मावशी काहीतरी.
हाय.
तर आम्ही आलो आहे आमच्या शेतामध्ये. आज मावशीला शेत दाखवायला घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हे आहेत आमच्या तुरी. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं मी सगळं दाखवते. तिला शेतीचा इतका नाद आहे ना, बघा, आल्या आल्या शेतीत लागली काम करायला, त्या तुरीचं शेंड लागली खुडायला.
जास्त शेंगा येतात.
<laughs> हाय का शेती नाही पण किती शेती करायचा नाद आहे बघा की हिला लय आवडती शेती करायला.
हा, आवडते. हाय.
<laughs> बघा कशी शेंड खुडायला लागली या, लय आवडतं तिला शेतीत काम करायला, माहिती का. दाद्या दाद्या बघा आमचा फोटो दंग आहे तिकडं. काढ काढ फोटो काढ काढ.
ये ये की.
हॅपी बर्थडे, माझा बर्थडे पुढच्या महिन्यात आहे दाद्या.
अरे ये खाली त्वरित. अ, किती छान आले.
कसे बघा किती काम करायला आवडते हिला. आम्हाला नको नको झालंय आणि हिला मात्र काम करायला आवडायला लागले.
कधी तर केलं म्हणजे मग हवस वाटते.
हा ना, रोज करणाऱ्याला कंटाळा येऊन जातो. तेच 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 तेच. बास कर अगं, बास कर, हात दुखतेल, बास कर.
तर दादाला बोलू मी.
दादा दादा हो, ए दादा, दादा दादा तिकडं वेगळंच फोटोशूट चालू आहे
हा. ए पिलू.
बघ. किती काम करायला लागली. सगळ्या तुरी इकडच्या सगळ्या तिनं खोडल्या बघा.
आणि जास्त शेंड फोडल्या तरी शेंगा जास्त लागतात.
सगळी फॅमिली आईर लागली पुरणपोळीचा स्वयंपाक करायला. मावशी आली म्हणून म्हणली तुम्ही जावा रानात फिरायला, मावशीला घेऊन जावा,
आम्ही आता जेवायला जाणार मस्त पैकी नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर मी पुरणपोळीचा स्वयंपाक करते म्हणली, म्हणून मावशीला आणलंय शेतात फिरवायला.
इथं दिसतंय, इकडे बघ.
हे आमचं मुगाचं शेत आहे, बघू शकता मूग तुम्ही. आम्ही ह्याच्यात गावातच मुगाच्या शेंगापेक्षा गावातच जास्त आलेला आहे इकडं. आणि मावशीला मुगाच्या शेंगा खायला लय आवडते, तेव्हा मुगाच्या शेंगा खायला लागली ती. मावशी कशा शेंगा येत्या ग?
छान आहे ते, एक नंबर.
हाय ना,
चालेल, खुरपायला पाहिजे होता पण
कुठली कुठली कामं करायची सांग.
सगळं करावं लागेल.
मावशीला शेतात आल्यापासून सगळं काय का तिकडं गेली मग अशी तुरीच्या शेंगा खुडायला लागली आणि इथं आता मुगाच्या शेंगा खायला लागली. <laughs> नेते का तुला घेऊन जाती जाताना सोबत?
हम्म.
कांद्याचं शेत बघू शकता तुम्ही. हे आहे आमचं कांद्याचं शेत. बघा आता सगळीकडचं काम करून झालंय, आता इकडचं कांद्याचं बी काम राहिलंय. किती काम करायला लागली बघा. ऑल ओव्हर जे दिसते तेवढं सगळं आमचं हे कांद्याचं शेत आहे,
बोलायला तर काय बघतोय.
बघू शकता. ही मावशी लागली कांद्याच्या पण कामाला. तिकडे तुरी खुडून झाल्या, मुगाच्या शेंगा काढून झाल्या, इथं लागली आता कांदा काढायला. आणि आमचा शेतकरी बाबू इकडे उभा राहिलाय. दिसत नाही दादा तू. चल की अगं बास्कर, तुला कसा कंटाळा आला नाही ग?
झालं झालं.
<laughs> तुला लय आवडायला लागले काय की शेतात काम करायला, आहे ना?
कोण नाही म्हणून मजा येते ग.
थांबते का तू इथं?
हो,
नको जाऊ टेंभुर्णीला.
इथंच थांबते आता.
हा लाव जरा तुझ्या लाडक्या लेकीला सुख जरा मला इथं.
चल माझ्याकडेच, तू तिथंच काढून येईल.
<laughs> तुझं पण आपण अकाउंट काढू की माहिती का?
हा,
<laughs> किती काम केलं हिनं माहिती का आल्यापासून. तिकडं तुरीच्या तुरी खुडल्या, इथं कांदा लावले तर येऊन.
लय हुशार आहे.
माझी लाडाची मावशी आहे बरं का ही. <laughs> सगळ्यात लाडाची मावशी. आणि तेव्हा ती माझा तिकडं लाडाचा भाऊ सारखं बर्थडेच करतोय.
वहिनी, ए इकडे ये.
माझा बर्थडे पुढच्या मंथ मध्ये.
ए पोरे ये की.
हे आमचं सगळं कांद्याचं शेत आहे बघा, तुम्ही बघू शकता. हिला आल्यापासून शेतात लय काम करू वाटायला लागले. मी आता इथे इथंच ठेवून घेते तिला बरं का.
राहते इथंच.
हा नको जाऊ तू, माझ्यापाशी राहा.
हा
राहते ना मका. एक दिवशी मी तुम्हाला सगळा पूर्ण आमच्या शेतीचा पण व्हिडिओ काढून दाखवणार आहे. पण मावशी आली मग मावशीचा पण म्हटलं एखादा ब्लॉग करून टाकावा का नाही मावशी. मावशी लय आवडतंय आमच्या ब्लॉगमध्ये यायला ती.
हो,
आता मकत लागली गेली बघा मकत. आता मकत काय करते तिकडे, नको काय करू, चल आता.
कणीस आलाय का बघ तू.
हा कणीस नाही अगं, कणस अजून लांब आहे ती.
लागले का?
ज्यावेळेस कणसा येतील ना त्यावेळेस तुला आम्ही घेऊन येतो.
बोलाव ना कणीस खायला.
मग बोलवणार ना. आता श्रावण लागलाय अगं, नॉनव्हेज पण नाही करता येत तुला.
चालतंय.
बघा आता टमाट्याच्या शेतात येऊन टमाटे बांधायचं प्लॅनिंग चालू आहे काय तुझं? होय ग?
हा, सुतळी आणायला पाहिजे उद्या.
हा हा का नाही राहते का मग दोन तीन दिवस? आता बांधायला चालू करायची
राहते आता, म्हणजे टमाटे बी बांधायला होतंय सगळंच.
मग का नाही?
कुठली जात आहे? वैशाली.
किती ग कुठली जात आहे? होय वैशाली नाही आई कुठली जात आहे?
वैशाली. होय.
दहा अठ्ठेचाळीस का काही त्रास आहे ग? मला पण एवढं काय माहिती नाही.
गोल का लंबुळ आहे?
अशी मोठी लंबोळी येते, मला पण एवढं काय माहिती नाही.
आता आम्हाला दिलेली.
तशी नाही ती, ती वेगळी येते, ती गोल चपटी ती ही वेगळी येते.
होय होय.
बघा मित्रांनो, आमचे टोमॅटो पण बघू शकता तुम्ही.
चांगली आली ती बघ आता बांधायला.
दाखव ग मावशी.
हे बघा,
बघा अशी एवढी एवढी झाली ती है ना, चांगली आली ते.
छान आले ते. मार्केट पण आहे आता.
मार्केट पण आहे.
हम्म.
काय माहित पैसे होते तर का नाही, तर होतील का ग?
एक नंबर शेतकरी म्हणून टाका, होणार की शंभर टक्के होणार. एकशे चाळीस का एकशे वीस रुपये अं, ह्याला हे आहे भाव टोमॅटो.
तू थांबली असती तर टोमॅटो बांधून निघली असती अगं,
होय, मला येते बांधायला.
है ना. मावशी वगैरे गेली, मावशी गेली त्याच्यामुळं करमना झाले. आली आणि लगेचच गेली. राहायला पाहिजे होतं तिनं, पण नाही राहिलं तिचं काहीतरी घरी पण तिच्या कोणीतरी आलं, त्याच्यामुळे ती लगेचच गेली. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. माझी पण तब्येत जरा खराब झाली ना, वातावरण पण खराब आहे, सर्दी खोकला ताप, त्याच्यामुळं देवाला गेलती त्याच्यामुळं पण माझी तब्येत पूर्ण अशी पाणी चेंज झालं ना, त्याच्यामुळं तब्येत जरा डाऊन झाली. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय.